जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील सर्व राशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आम्ही आमच्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत. तेव्हा आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय आहे बातमी, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर राज्यातील सर्वच नागरिकांसाठी आनंदाची बातमी आणि महत्त्वाची बातमी, जेवढे राशन कार्ड धारक आहेत त्यांना आता प्रत्येकी महिन्याला राशन कार्ड मध्ये जे काही कुटुंब आहे ज्यांना की प्राधान्य मिळत आहे आणि त्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आता इथे प्रति व्यक्ती इथं 1000 रुपये देण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे. आता कुठल्या योजनेअंतर्गत कसे पैसे मिळणार आहे या संदर्भातच आपण ही माहिती बघणार आहोत. तर कामाची बातमी अशी आहे की राशन कार्ड धारकांना आता मोफत धान्यासोबतच मिळणार आहे 1000 रुपये. आता योजना कशी आहे आणि यासाठी नेमके कोण कोण व्यक्ती कोण कोण इथं लाभ घेऊ शकतात, काय त्यांच्या अटी आहे, बऱ्याच काही नियमावली त्यांना सांगितलेल्या आहेत, त्यानुसारच काही निकष आहे, त्या निकषामध्ये जे कोणी बसतील त्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर रेशन धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की रेशन कार्ड धारकांना आता मोफत रेशनसोबतच महिन्याला 1000 रुपये देखील मिळणार आहे. केंद्र शासनाने रेशन कार्ड धारकांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेत मोफत धान्यासोबतच आर्थिक मदत देखील मिळणार आहे. ज्या नागरिकांनी आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे अशा नागरिकांना इथं पैसे मिळणार आहे. त्यामुळे आता इथं कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना निश्चितच या योजनेचा इथं लाभ मिळणार आहे. ज्या काही कुटुंबातील व्यक्तींचे उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असतील किंवा ज्यांचं दारिद्र्यरेषेमध्ये त्यांचं इथं नाव आहे आणि ज्यांच्याकडे BPL card आहे अशा नागरिकांना या योजनेचा इथं लाभ मिळणार आहे. यासाठी आवश्यक असणारे काही कागदपत्रे आहेत ते आपण थोडक्यात बघूया. तत्पूर्वी तुम्हाला इथं आम्ही सांगू इच्छितो की ही केंद्र शासनाची माहिती आहे आणि या माहितीवरच आधारीवरच आम्ही ही माहिती देत आहोत. केंद्र शासनाने हे जाहीर केले आहे की प्रत्येक कुटुंबातील जे मोफत ज्यांना इथं राशन मिळत आहे प्रत्येक महिन्याला त्यांनाच इथं 1000 रुपये मिळणार आहे आणि हे प्रत्येकाला लागू असणारच आहे असं नाही आहे. तर यामध्ये बरेच काही लोक जे आहे कदाचित यामध्ये या योजनेमध्ये बसू शकणार नाही आहे. तर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबांना इथं या योजनेचा लाभ मिळणार आहे. सोबतच यांनी एक गोष्ट सांगितली आहे की आपण या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला सर्वात प्रथम इथं म्हणजे KYC करणे आवश्यक आहे. बऱ्याच इथं रेशन कार्ड धारकांना आम्ही प्रत्येक महिन्याला वारंवार इथं असं सांगत आहोत की रेशन कार्ड धारकांना तुम्हाला इथं KYC करणे आवश्यक आहे. जर आपण ई KYC जर केली नाही तर कदाचित आपलं राशन कार्डच बंद होईल आणि आपल्याला इथून पुढं कुठल्याही प्रकारच्या इथं योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आणि यासाठी वारंवार शासनाने इथं प्रत्येक वेळी इथं माहिती देत असताना शासनाने विनंती केली की आपण लवकरच KYC करा. तर KYC करायची कशी, तर ई KYC करायचं आपल्याला जर आपल्याकडे रेशन कार्ड असेल तर आपण आपल्या गावातील जे रेशन कार्ड आपल्याकडे आहे त्याच रेशन कार्डला घेऊन आपण जे काही रेशन कार्डधारक दुकानदार आहे त्यांच्याकडे जाऊन कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींची ज्यांची ज्यांची नावे या राशन कार्डमध्ये आहेत त्या प्रत्येक व्यक्तीचे आधार कार्ड घेऊन जाणे, त्यांना इथं प्रत्येक व्यक्तीचे ज्यांची नावे आहेत त्यांची कंपल्सरी आधार कार्ड आधार लिंक करणे आवश्यक आहे. अशा प्रत्येक व्यक्तीची नावे ज्यांची ज्यांची आहेत त्यांची जर इथं आधार लिंक नसेल तर कदाचित इथं त्यांना इथं प्रॉब्लेम होऊ शकतो आणि त्या व्यक्तीचं नाव त्या कार्डमधून कमी करण्याचा निर्णय इथं शासन घेईल. त्यामुळे आपल्याला ई केवायसी करणे बंधनकारक आहे. तसेच आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने करू शकता. जर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचं असेल तर त्यासाठी आपण CSC सेंटरवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. यामध्ये आपल्याला कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे आधार कार्ड घेऊन जाणे आवश्यक आहे आणि मोबाईलसुद्धा घेऊन जाणे आवश्यक आहे आणि आधार लिंक घालण्याच्या नंतर आपल्याला इथं ई केवायसी इथं करता येणार आहे. सोबतच लाडक्या बहिणीसाठी सुद्धा राशन कार्ड अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणी, माझी लाडकी बहिणी, त्या ज्या काही लाडक्या बहिणीचा इथं हप्ता येतो आहे आणि त्यांना प्रत्येक हप्ता इथं मिळतो आहे, परंतु पुढचा हप्ता कदाचित तुम्हाला मिळणार नाही. कारण जे काही नवीन निकष आहे शासनाने इथं लावले आहे त्यामध्ये एक नवीन महत्त्वाचा आणि अत्यंत महत्त्वाचा निर्णय असा आहे की प्रत्येक कुटुंबातील जे कोणी व्यक्ती इथं लाभ घेत आहे, कुठल्या योजनेअंतर्गत असो, मग लाडकी बहीण योजनेचा सुद्धा असो, तर लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे परंतु तुमचं राशन कार्डमध्ये नाव आहे, परंतु अद्यापही जर राशन कार्ड तुम्ही ई केवायसी जर केले नसेल तर तुमचं राशन कार्ड बंद होईल आणि राशन कार्ड जर बंद झालं तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्याकरिता लाडक्या बहिणीनं तुम्हाला सुद्धा महत्त्वाचं सांगायचं आहे की लाडक्या बहिणींनो, राशन कार्ड आपण ई केवायसी करून घ्या. सोबतच पुढचा जेव्हा हप्ता येईल त्या हप्त्यामध्ये आपल्याला कळेल की आपल्याला लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे मिळाले आणि केंद्र शासनाने जे रेशन कार्ड धारकांना इथं 1000 रुपये लागू केल्या महिन्याला ते सुद्धा मिळतील. यासाठी सर्वात प्रथम आपण ई केवायसी करणे आवश्यक आहे. तत्पूर्वी ज्यांच्याकडे इथं आता 3 प्रकारचे रेशन कार्ड आहे, यामध्ये केशरी आहे, पांढरे आहे आणि एक आहे जो की BPL आहे, अंत्योदयसुद्धा येतो. यामध्ये बऱ्याच कॅटेगरीमध्ये हे राशन कार्ड आलेले आहे. तर प्रत्येकाला ज्याचा लाभ मिळेल असं नाही आहे. ज्यांचे उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी आहे आणि दारिद्र्य रेषेखाली त्यांचं नाव आहे आणि अशाच कुटुंबाला इथं या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्थातच केंद्र शासनाने जे की प्रत्येक वर्षी इथं एक योजना आणली होती की मोफत राशन, तर सगळ्यांना इथं मोफत राशन मिळत आहे आणि प्रत्येकालाच इथं 1000 रुपये मिळतील असं नाही आहे. तर यासाठी आपल्याला इथं उत्पन्नाचा दाखलासुद्धा इथं सादर करावा लागणार आहे. ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला इथं या योजनेचा लाभ मिळणार आहे, परंतु ज्यांचं उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त आहे अशांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. तर आपल्याला आता परत एकदा ई केवायसी करावं लागेल आणि यासाठी आता केंद्र शासनाने ही एक नवीन माहिती पुढे आणली आहे की ई केवायसी ज्यांचं नाही आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. परंतु शासनाची ही जी काही योजना आहे की प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला ज्यांना इथं राशन मिळत आहे त्यांना प्रत्येकी 1000 रुपये इथं आम्ही देऊ केला आहे. तर ही योजना एक चांगली योजना आहे, याचा आपण लाभ घेऊ शकता. तत्पूर्वी आपल्याला ई केवायसी करणे बंधनकारक आहे, आवश्यक आहे. लाडक्या बहिणींनासुद्धा महत्त्वाची सूचना आहे की पुढचा जो हप्ता आपला येणार आहे या हप्त्यापूर्वी जर आपण कदाचित आतापर्यंत जर राशन कार्ड ई केवायसी केले नसेल तर करून घ्या, अन्यथा पुढचा हप्ता आपल्याला इथं मिळण्यास इथं कुठंतरी विलंब होईल किंवा आपल्याला अडचणी येऊ शकतात. राज्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास 15 ते 20 लाख लाडक्या बहिणी कमी झाल्या. यामागचं कारण बऱ्याच काही गोष्टी आहे. त्यापैकी एक कारण म्हणजे ज्यांचं ई केवायसी नाही आहे किंवा राशन कार्डमध्ये नावच नाही आहे, तरीसुद्धा आपण जर या योजनेचा लाभ घेत असाल आणि आपलं राशन कार्डमध्ये नाव नाही आहे तर इथून पुढं कदाचित आपल्यालासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तेव्हा आपण सर्वात आधी जर राशन कार्डमध्ये नावच नाही आहे तर ते नोंद करणे आवश्यक आहे, त्याला ई केवायसी करणे आवश्यक आहे. सोबतच प्रत्येक वेळी प्रत्येक महिन्याला आपलं जो बँक खातं आहे या बँक खात्याला आपण इथं अपडेट घेणं महत्त्वाचं आहे. आता ज्या कुटुंबातील व्यक्तींना राशन कार्डवर 1000 रुपये मिळतील त्यांना करायचं काय, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. सर्वात आधी तर आपलं खातं हे अपडेट असणं आवश्यक आहे, सोबतच बँक खातं हे आधार लिंक असणं आवश्यक आहे. आपल्याला आता इथं उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे आणि उत्पन्नाचा दाखला काढत असताना 2 लाखाच्या आत असणे ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात असू द्या.